माननीय मुख्यमंत्री शरदचंद्र पवार यांच्या आशिर्वादाने tatya vinchu nighala londonला. zapatlela हा मराठीमधला पहिला चित्रपट जो परदेशी रिलीज केला होता. त्या काळी एखादा चित्रपट परदेशी रिलीज करणं ही खूप मोठी गोष्ट होती, पण Mahesh Kothare यांनी तेव्हाचे मुख्यमंत्री sharad pawar यांच्या मदतीने ते करून दाखवलं. zapatlela याचं प्रीमियर लंडनमध्ये होतं, पण Mahesh Kothare तिथे जाऊ शकले नाही. का? चला तर ते पाहूया. zapatlela हा चित्रपट महाराष्ट्रामध्ये खूप गाजला. लोकांनी चित्रपट पाहण्यासाठी झपाटल्यासारखी चित्रपटगृहामध्ये गर्दी केली. Mahesh Kothare यांच्या मनामध्ये विचार आला की जर आपण हा चित्रपट लंडनमध्ये रिलीज केला तर, कारण लंडनमध्ये सुद्धा मराठी ऑडियन्स बऱ्यापैकी होता. तेव्हा ते लंडनला गेले. तिकडे त्यांच्या वहिनी ह्या महाराष्ट्र मंडळामध्ये एका मोठ्या पोस्टवर होत्या. Mahesh Kothare यांनी त्यांना ती कल्पना सांगितली, त्यांना ती खूप आवडली सुद्धा. त्यांनी लगेच ती अप्रूव्ह केली आणि त्यानंतर तिथे राहणाऱ्या मराठी लोकांपर्यंत ही गोष्ट वेबसाईट आणि ग्रुपद्वारे ती पोहोचवली. तेरा तारीख ही प्रीमियरसाठी ठरवली, पण त्याआधीच Mahesh Kothare हे भारतात परत आले होते. वहिनींनी कॉल करून सांगितलं की तुम्हाला प्रीमियरसाठी इथं हजर राहावं लागेल, पण आता परत जायचं म्हटलं तर खर्च हा आलाच. तेव्हा Mahesh Kothare व त्यांचे मित्र हे तेव्हाचे मुख्यमंत्री sharad pawar यांच्याकडे गेले. sharad pawar हे कामामध्ये खूप व्यस्त होते, त्यांना जराही वेळ नव्हता. तरी कसं बसं Mahesh Kothare यांना त्यांनी आतमध्ये बोलून घेतलं. Mahesh Kothare यांनी चित्रपटाबद्दल सर्व गोष्टी सांगितल्या. त्यांना मराठी झेंडा हा अटके पार नेऊन रवायचा होता असं त्यांनी सांगितलं, पण त्यांच्याकडे फंड्स नव्हते. त्यानंतर तब्बल दोन दिवसांनी सी एम ऑफिसमधून त्यांना फोन आला, चेक रेडी आहे, घेऊन जावा. त्यानंतर Mahesh Kothare हे लंडनला जाऊ शकले आणि लंडनचा तो शो हाऊसफुल ठरला. पण जाता जाता त्यांनी एक जाहिरात दिली होती. त्यामध्ये असं लिहिलं होतं की माननीय मुख्यमंत्री शरदचंद्र पवार यांच्या आशिर्वादाने tatya vinchu nighala londonला. अशाच फिल्मी कंटेंटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर नक्कीच फॉलो करा.